दहा जुलै शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. मुंबई. दूध दर प्रश्नी विधिमंडळ आवारात जोरदार निदर्शके. दूध अनुदानाऐवजी निश्चित दराची विरोधी पक्षांची मागणी. मुंबई. कुर्ला दुग्धशाळेची जागा अदानी समूहाच्या घशात. पुणे. ऊस तोडणी यंत्र अनुदान वाटप अखेर सुरू. साखर आयुक्तांच्या हस्तक्षेपानंतर बँकांनी हालचाली वाढवल्या. जळगाव. मक्याची आवक घटली, कमी लागवड, दरवाढीच्या प्रतीक्षेचा परिणाम. सांगली. ड्रॅगन फ्रूटला हंगामाच्या प्रारंभी चांगले दर. जुलैच्या मध्यापासून आवक वाढण्याची शक्यता. वाशिम. वाशिममध्ये सोयाबीनची आवक टिकून. नवी दिल्ली. राजकीय पोळी शेकणे थांबवा. छत्रपती संभाजीनगर. केंद्र राज्यातील हमी फरकाने शेतकऱ्यांची मूल्यहनन. औरंगाबाद खंडपीठात सत्यशोधक संघाची याचिका. कृषी आयुक्तालय पणनसह नऊ प्रतिवाद्यांना नोटीस. पुणे. सर्पदंशाची भरपाई देता येणार नाही, मुनगंटीवार. पुणे. विदर्भात विजांसह पावसाचा इशारा. पुणे. कोकण घाटमाथ्यावर पावसाच्या सरी. पुणे. व्यावसायिक फुलशेतीत मिळवा मार्गदर्शन. पुणे. शेतकरी वळतोय टोमॅटो पिकांकडे. पुरंदर तालुक्यातील स्थिती, गेल्या वर्षी चांगला दर मिळण्याचा परिणाम. पुणे. शेतकऱ्यांना शहाण्णव टक्के पीक कर्जाचे वितरण. वेल्हे. शेतकऱ्यांची चारा स्तुती पद्धतीने भात लागवड करावी. पुणे. कृषी पुरस्कार निवडीची राज्यभर प्रक्रिया सुरू. कृषी क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्यांवर होणार गौरव. पुणे. पीक संवर्धन स्पर्धांसाठी आज स्वीकारणी सुरू, अर्ज स्वीकारणी सुरू. नागपूर. समूह शाळेचा पहिला प्रयोग नागपुरातच. अकोला. पीएम किसान नमो किसान वर बहिष्कार सुरू. कृषी कर्मचारी संघटनांकडून अहवाल न देण्याचा निर्णय.
कोल्हापूर. पशुधनाच्या चाऱ्यासाठी बिया संकलनाचा उपक्रम. निसर्गमित्र संशोधन संस्थेकडे दीड लाख बिया जमा, पाच हजार रोपांची निर्मिती.